नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या- यांची जयंती उत्साहात साजरी झाली. पाचोरा न्यायालयात ऐतिहासिक उपक्रम. पाचोरा लॉयर्स असोसिएशनतर्फे दिनांक चौदा एप्रिल रोजी पाचोरा दिवाणी न्यायालयात महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरी करण्यात आली. न्यायालयाच्या स्थापनेपासून प्रथमच या महान व्यक्तिमत्वांचं गौरव करत एकत्रित कार्यक्रम राबवण्यात आला. ही बाब विशेष उल्लेखनीय ठरली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशेष सरकारी वकील सौ मीना सोनवणे होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून पाचोरा न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश श्री एस व्ही निमसे, पाचोरा प्रांत अधिकारी भूषण आहिरे, लॉयर्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय पाटील, ॲडव्होकेट बापू सौंदाने, ॲडव्होकेट एस पी पाटील, ॲडव्होकेट अण्णासाहेब देशमुख, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र ब्राह्मणे, सचिव ॲडव्होकेट सुनील सोनवणे, ॲडव्होकेट अंकुश कटारे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर लोहार, ॲडव्होकेट मुबारक पठाण, ॲडव्होकेट करु करुणाकर ब्राह्मणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांना माल्यार्पण व अभिवादन करून, यानंतर देवळाचा धर्म आणि धर्माचे देवळे या प्रबोधनकार ठाकरे यांच्या पुस्तकाचे वाटप करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट मीना सोनवणे, न्यायमूर्ती श्री निमसे, advocate S P Patil, advocate Bapu Saundane, advocate Anil Patil Babasaheb Ambedkar आणि महात्मा फुले यांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमानंतर अल्प उपहाराचं आयोजन करण्यात आलं होतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.